आपले प्रश्न, आपल्या समस्या आणि आपली मतं यांना योग्य मंच देत सातत्यानं परखड मत मांडणारी आपली हक्काची वृत्तवाहिनी सी 24 तास. जगा वर्तमानात बिनधास्त. वृत्तवाहिनीनं सर्व हितचिंतकांच्या उदंड प्रतिसादामुळे 10 वर्ष यशस्वीरित्या पूर्ण केली आहेत आणि आता 11व्या वर्षामध्ये पदार्पण करत आहे. सी 24 तास वृत्तवाहिनीला 10व्या वर्धापन दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. तसेच भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या तमाम नागरिकांना हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय श्री केदारनाथ चव्हाण, शहराध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी. तसेच इरा रिटेल सर्व्हिस, देवळाली प्रवरा. शेती, बिगर शेती प्लॉट, बंगले खरेदी विक्री, पारदर्शी व्यवहार करण्याचे हक्काचे व्यासपीठ इरा रिटेल इस्टेट सर्व्हिस, देवळाली प्रवरा. संपर्क 9860976433 आणि 9273600318. ठिकाण देवळाली प्रवरा, तालुका राहुरी, जिल्हा अहिल्यानगर.